हाय, हॅलो, नमस्कार. Sugandha vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तुमचा दिवस मजेत जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आज ना व्हिडिओला मी 1:30 वाजता सुरुवात केलेली आहे. त्याचं कारण असं, माझी डेलिव्हरीची जी कामं आहेत ना ती सगळी करून आहे ना 1:30 वाजता व्हिडिओला सुरुवात केली. आज ना आषाढ महिन्यातला मंगळवार आहे, तर मला ना आज देवीची ओटी भरायची आणि पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. कारण आहे ना मागच्या महिन्यामध्ये ना आम्ही अक्कलकोट आणि तुळजापूरला गेलो होतो. तिने असं म्हणतात तुळजापूरवरून जाऊन आल्यानंतर ना देवीची ओटी भरायची असते आणि देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो. तर म्हटलं चला आज आषाढ महिन्यातला मंगळवार आहे तर देवीला पुरणपोळीचा नैवेद्य पण दाखवूया आणि देवीची ओटी पण भरूया. आता त्याच्यासाठी ना डेली रुटीनची सगळी कामं मी उरकून घेतली आणि आता नाही का म्हणजे स्वयंपाकाला मी आता पुरणपोळीच्या सुरुवात करणार आहे. तर म्हटलं पुरणपोळीचा जो स्वयंपाक आहे तो म्हणजे इथून पुढचं जे डेली रुटीन आहे पुरणपोळीचा स्वयंपाक, देवीची ओटी, नाही का नैवेद्य, हे सगळं तुमच्यासोबत शेअर करूया. इथे ना तळेगावमध्ये ना तुळजाभवानीचं मंदिर आहे, तर तिथे जाऊन आहे ना मी देवीची ओटी भरणार आहे आणि देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवणार आहे. तर आता स्वयंपाकाला सुरुवात करते. म्हणजे मिस्टर आहे ना 4 वाजता घरी येतात, मुलं पण 5 वाजता घरी येतात. मग तोपर्यंत माझा स्वयंपाक पण होईल सगळे येतोपर्यंत, म्हणून म्हटलं आता स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि मग ते आल्यानंतर ना मग कसं एकटीला जाता येणार नाही, पाऊस पण आहे बाहेर. इथे ना मी चण्याची डाळ घेतलेली आहे शिजत टाकण्यासाठी अर्धा किलो. इथे ना आमटीसाठी, येळवण्याच्या आमटीसाठी कांदा भाजून घेतलाय मी आणि कुकरला डाळ लावली. बघा अजून शिट्टी चालू आहे. आणि इथं कांदा भाजला आणि इथे ना भज्यासाठी कांदा चिरलाय बघा बारीक. अजून एवढा बाकी चिरायचा, जसा बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा. बघा असा बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा आणि चांगला फोडून घ्यायचा आहे, पूर्ण सुट्टा सुट्टा करायचा आहे कांदा. कांदा पूर्ण सुट्टा झालेला आहे बघा. आता त्याला ना मीठ लावून घ्यायचं आणि एक अर्धा तास ठेवून द्यायचं. अर्धा तास आहे ना असं झाकून ठेवायचा, म्हणजे याला चांगलं पाणी सुटेल कांद्याला. पीठ मळून ठेवले भिजण्यासाठी, हे बघा झाकून ठेवायचे. बघा अशा प्रकारे ना आतमध्ये कुकरचा डबा ठेवलेला आहे बघा. अशा प्रकारे ठेवल्यानंतर आहे ना कुकरमध्ये डबा जर ठेवला ना आपण तर डाळीचं जे पाणी आहे ना ते बाहेर येत नाही आणि कुकर पण खराब होत नाही आणि आपली शेगडी पण खराब होत नाही. तर अशा प्रकारे बघा ह्या डब्यामध्ये मी डाळ शिजवून घेतली आणि डाळ पण चांगली शिजलेली आहे. अर्धा किलो डाळ आहे.
हे बघा, त्याच्यामध्ये कांद्यामध्ये 2-4 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बघा, आता त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं, थोडासा कढीपत्ता आणि ना लसूण टाकायचा. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. त्याच्यामध्ये ना आपले सगळे मसाले टाकून घ्यायचे जे आहेत ते. हा केलेला मसाला पण टाकून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याच्यामध्ये ना आपल्याला हे पाणी टाकायचं आहे. आपण ज्याच्यात डाळ शिजवलेलं पाणी आहे ना, ते पाणी टाकायचं. आणि त्याच्यामध्ये ना ही वाटलेली डाळ पण थोडीशी टाकायची. पावशेरला जास्त गुळ आहे हा. आमटी ना तोपर्यंत ह्या साईडला होईल, तोपर्यंत ना ह्या साईडला मी पुरण करून घेते. आता आमटी बघा इकडे थोडं झाकण ठेवून द्यायची आमटी. मस्त उकळी आलेली बघा आपल्या. नाही का पुरणाची डाळ गुळ टाकले, आता होत आलेली आहे बघा डाळ. पूर्ण आता कोरडं व्हायला लागलेली आहे. ही तर आपली येळवण्याची आमटी आहे. ही पहा मस्त उकळी आलेली आहे. आणि इथे मी लगेच भात लावलेला आहे. तर मिक्स करून घ्यायचं आता. आता आहे ना लगेच गरम गरम पुरण आपल्याला पाडून घ्यायचंय. मस्त झाले बघा पुरण. गरम गरम आहे ना तोपर्यंत लगेच पुरण पाडून घ्यायचंय. हे बघा मस्त असं पुरण पडलेलं आहे. हे पहा किती लवकर आणि किती मस्त पुरण झाले बघा. ठीक आहे, मी आता सगळं पुरण आहे ना सगळं गाळून घेते. अशा प्रकारे पुरण गाळून झालेलं आहे, मस्त झालेलं आहे पुरण बघा. हे आता शेवटचं आहे आणि हे पहिलं. ते आता सगळं मिक्स करते मी.
तर आता इथे मैत्रिणींनो मी छोट्या पुरणपोळ्या बनवायला घेतल्या आहे. देवीला जो नैवेद्य दाखवायचा आहे ना त्याच्यासाठी ना मी म्हणजे जे तुळजाभवानीचं मंदिर आहे ना तिथे नेण्यासाठी मी 7 छोट्या छोट्या पुरणपोळ्या करणार आहे. आणि जिथे आम्ही वडगाव फाट्यावरती राहतो ना तिथं उमराळी देवीचं मंदिर आहे, तर तिथे नेण्यासाठी मी 2 पुरणपोळ्या करणार आहे. तर अशा 9 छोट्या मी पुरणपोळ्या बनवणार आहे देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी. तर हे बघा अशा छोट्या छोट्या मी ना 9 पुरणपोळ्या करून घेणार आहे. आणि जे माझं घरातलं देवघर आहे ना तिथे नैवेद्य दाखवण्यासाठी ना मी मोठ्या पुरणपोळ्या बनवणार आहे. तर अशा प्रकारे माझ्या पुरणपोळ्या बनवून झाल्या आणि त्याच्यानंतर ना कांद्याला मीठ लावून ठेवलं होतं. तर कांद्याला ना म्हणजे असं चांगलं असं पाणी सुटलं होतं. तर त्या पाण्यामध्ये ना मी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि बेसन पीठ मिक्स केलं आणि मस्त अशी कांदा भजी बनवली नैवेद्य ठेवण्यासाठी. तर तेल पण चांगलं तापलं होतं आणि पाणी तर मी बिलकुल घातलं नाही, कारण ज्या कांद्याला मी मीठ लावून ठेवलं होतं ना, तर त्या मिठाचं भरपूर असं पाणी झालं होतं. तर त्याच्यामध्ये मस्त कोथिंबीर आणि हिरवी मिरची मिक्स करून, बेसन पीठ मिक्स करून त्याच्यातच मी म्हणजे पाणी न वापरता त्या पाण्यातच भजी केलेली आहे, मिठाच्या पाण्यातच पीठ मिक्स करून. आणि मस्त अशी कांदा भजी झालेली आणि मस्त अशी कुरकुरीत होतात. आणि एक साईडला आहे ना मी दूध तापत ठेवलेलं आहे नैवेद्य ठेवण्यासाठी. तर हे बघा, अशा प्रकारे मस्त अशी भजी झालेली आहे आणि एक साईडला मी दूध पण तापत ठेवलेलं आहे आणि नैवेद्यासाठी फक्त मी भजी केलेली आहे. बाकीची भजी आणि बाकीच्या पुरणपोळ्या मी मंदिरात ना नैवेद्य दाखवून आल्यानंतर न करणार आहे. तर इथे मी ना माझं जे घरातलं देवघर आहे ना तेथे नैवेद्य दाखवण्यासाठी ताट तयार करत आहे. तर हे बघा, इथं मी मोठ्या पुरणपोळ्या केलेल्या आहे घरात जो नैवेद्य दाखवायचा आहे तिथे, कारण ह्या कशा आपण खाऊ शकतो आणि मंदिरातल्या ज्या पुरणपोळ्या आहे त्या कोणी खात नाही, त्या तशाच म्हणजे घमेल्यामध्ये एकत्र करून ठेवतात. मग त्याच्यासाठी ना मग छोट्या छोट्याच पुरणपोळ्या केल्या होत्या मी मंदिरात नेण्यासाठी. आणि हे बघा, अशा प्रकारे मी नैवेद्याचं ताट तयार केलं. आणि सगळ्यात आधी ना मी माझ्या घरातलं जे देवघर आहे ना तिथे अशा प्रकारे मी नैवेद्य दाखवून घेतला. आणि आता मला ना तयारी पण करायची होती, मंदिरात जाण्यासाठी साडी घालायची होती. तर ओटीचं सामान, नैवेद्य सगळा मी मंदिरात जो न्यायचा होता तो पण सगळा भरून ठेवला आणि ते नैवेद्य दाखवला. आणि आता तयार होणे ना मी मंदिरात जाणार होती. तर त्याच्यासाठी नाही का सगळं सामान घेतलं मी. आणि आम्ही जिथे राहतो ना तिथे वडगाव फाट्यावरती ना उमराळी देवीचं मंदिर आहे. तर तिथे पण आहे ना दरवर्षी मी ओटी भरते आणि नैवेद्य दाखवते. तर आम्हाला जाताना खूप पाऊस लागला, तर म्हणलं पहिलं इथे नैवेद्य दाखवते आणि ते ओटी भरते. तर मग हे बघा, इथे मी ना ओटी भरली, नैवेद्य दाखवला. म्हणजे आम्ही राहतो ना त्याच्या 5 मिनटं अंतरावरतीच वडगाव फाट्यावरती उमराळी देवीचं मंदिर आहे. तर इथे बघा, अशा प्रकारे मी ना नैवेद्य पण दाखवला, ओटी पण भरली. आणि त्याच्यानंतर ना आम्ही जे तळेगावमध्ये तुळजाभवानीचं मंदिर आहे ना तिथे आलो. तर हे बघा, हे तळेगावमधलं तुळजाभवानीचं मंदिर आहे. तर इथे पण मी आता नैवेद्य आणि दाखवणार आहे आणि ओटी भरणार आहे.
देवी
इथं आहे ना.